सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वसुबारस आहे. वसुबारस या दिवसापासून आपल्या दिवाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. दीपोत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. वसुबारस दिवशी षोडोपचाराने मनोभावे गायीची पूजा केल्यानंतर जेव्हा गायीला आंघोळ वगैरे घालून झाल्यानंतर आपल्याला ही आरती म्हणायची आहे. जेव्हा तुम्ही तिचं सगळी पूजा वगैरे करून घ्याल तेव्हा, आणि जर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक वगैरे झाल्यानंतर आपल्याला मनोभावे ही आरती करायची आहे. आरती सुरू करूया. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. गाईचे चरणतीर्थ ब्रह्मा विष्णू महेश्वर, म्हणून वंदिले यथार्थ षोडशोपचारी मंत्र नमियेला भगवंत. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. तुझी सोनियाची शिंगे त्याला रुपियाचे खूर, पुच्छ तुझे वाहे गंगा पाप जाईल हो दूर. आरती कामधेनू, आरती कामधेनू तुझा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. विठोबा रखुमाई दोघे गाई आणि ऐला वळूनी, दूध जे काढियल दिल रखुमाई करी. आरती कामधेनू, आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू, आरती मोक्षधेनू, आरती मोक्षधेनू. धन्यवाद. कामधेनू गायत्री मंत्र आणि गाईला अभिषेक करतानाचा मंत्र आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की बघा. वसुबारसची रमा एकादशीची माहिती पण आहे की मनोभावे महत्त्वपूर्ण पूजा कशी करायची, विधिवत पूजा कशी करायची याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे. चॅनलला नक्की भेट द्या, कारण धनत्रयोदशी, दिवाळी यांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत. माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Thank you. जय लक्ष्मी माता. आणि दिवाळीच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी सर्वांसाठी खूप आनंदाची, भरभराटी आणि सुखसमृद्धीची जावो. Thank you.